New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने आर्ट ऑफ लिव्हिंग इचलकरंजी, कोल्हापूर जिल्हा गुरुप्रसाद योग परिषद इचलकरंजी आणि पतंजली योग समिती इचलकरंजी यांच्या सहकार्याने आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आज शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने आर्ट ऑफ लिव्हिंग इचलकरंजी, कोल्हापूर जिल्हा गुरुप्रसाद योग परिषद इचलकरंजी आणि पतंजली योग समिती इचलकरंजी यांच्या सहकार्याने महानगरपालिकेच्या राजाराम स्टेडियम येथे योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये कोल्हापूर जिल्हा गुरुप्रसाद योग परिषद इचलकरंजीचे प्रशिक्षक सुहास पवळे तसेच आर्ट ऑफ लिव्हिंगचे वरिष्ठ प्रशिक्षक विनायक मुरदुंडे आणि त्यांच्या सहकार्यांनी योग, प्राणायाम, ध्यान इत्यादी बाबींची प्रात्यक्षिके सादर केली. योग, प्राणायाम, ध्यान यामुळे तणावमुक्त जीवन जगण्यास मदत होते. त्याचबरोबर निरोगी आयुष्यासाठी योगाचे अनन्यसाधारण महत्त्व असल्याने महानगरपालिकेच्या आवाहनानुसार शहरवासियांनी, त्याचबरोबर महानगरपालिका, राजर्षी छत्रपती शाहू high school, D K S C महाविद्यालय, girls high school, Bapuji Salunke high school, Musale high school, D K T Narayan मळा, महानगरपालिका रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन शाळा, उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांनी राजाराम स्टेडियम येथे मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या प्रसंगी आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांनी लोकांनी आपणास मदत करणाऱ्या सर्वांचे आभार मानून कृतज्ञता व्यक्त करावी असे आवाहन केले. आजच्या या कार्यक्रमासाठी आयु आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, उपायुक्त प्रसाद काटकर, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, कामगार अधिकारी विजय राजापुरे, राजू रजपुते, क्रीडा अधिकारी संजय शेट्टे, राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूल मुख्याध्यापक शंकर पवार, उद्योजक श्यामसुंदर मर्दा, अग्निशमन अधिकारी सौरभ साळुंके, राहुल पोटे, प्राध्यापक संतोषी जावीर, तसेच आर्ट ऑफ लिव्हिंग इचलकरंजी, कोल्हापूर जिल्हा गुरुप्रसाद योग परिषद इचलकरंजी आणि पतंजली योग समिती इचलकरंजी यांचे प्रतिनिधी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.